व सत्कार स्वीकारावा. आणि मयूरचे आई वडील आले असतील, पालक आले असतील, त्यांनाही विनंती करतो यांचा दोघांचा स्वागत सत्कार मी आजचे प्रमुख अतिथी मान्यवर प्रमुख वक्ते राजा महाराज शेंडे यांना विनंती करतो की त्यांनी या दोन्हीही युवकांचं व युवतीचं स्वागत करावं. सैन्य दलात नियुक्ती म्हणजेच आपल्या कर्तृत्व व कर्तव्य याची जाण ठेवून आपलं घरदार सर्व सोडून या ठिकाणी जायचं असतं, आपलं कर्तृत्व गाजवायचं असतं. मी under graduate common entrance exam जी झालेली आहे डिझाईनची, या परीक्षेमध्ये देशामध्ये द्वितीय क्रमांकाने आणि मागास वर्गात देशात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले अमृतकर साहेब यांची कन्या राजेश अमृतकर नायब तहसीलदार यांची कन्या, त्याचबरोबरच अतिशय सामान्य परिस्थितीमधून वरच्या देशसेवेसाठी तयार झालेला माझाच विद्यार्थी, मी अभिमानाने सांगू इच्छितो, आमच्या भांबरे स्पर्धा परीक्षा क्लासमध्ये शिकलेला माझा विद्यार्थी असलेला मयूर तांबोळी याचं सुद्धा स्वागत व सत्कार होत आहे. जोरदार टाळ्यांनी यांचा सत्कार करूया. आपला सुद्धा हातभार या कार्यक्रमाला व या युवकांच्या व या युवतीच्या पुढच्या आयुष्याच्या प्रेरणेला लाभावा. धर्माचं कार्य असतं, धर्माच्या कार्याला असो किंवा कोणतंही कार्य असो, त्या कार्याला प्रत्येक गोष्टीला मदतीची गरज असते. मग ती मदत वेगवेगळ्या स्वरूपात असेल. हिंदू सेवा सहाय्य समिती हिंदूंना मदत व्हावी या उद्देशाने अनेक उपक्रम राबवत असते. धर्महानी थांबावी, ती रोखावी, ती रोखली जावी यासाठी प्रयत्न करीत असते. त्याचबरोबर धार्मिक कार्यक्रम असो, आध्यात्मिक असो, सामाजिक उपक्रम असतील ते राबवत असते. आणि ते राबवताना प्रत्येक वेळेस किती वेळेस खिसा खाली करता येईल, किती वेळेस आपल्या कुटुंबाला हे करता येईल, तर त्यासाठी या धर्म कार्याला आपला सुद्धा हातभार लावावा अशी विनंती यासाठी आम्ही करत आहोत. आणि यासाठी आपल्या श्रोतृवर्गांना विनंती आहे की धर्मासाठी आपण दान देऊ इच्छित असाल तर नक्कीच दान द्या. जाताना आपल्या स्वेच्छेने इथं धर्मदान करायचं आहे. ज्यांना पावती हवी असेल त्यांनी पावती घ्यायची आहे, पावती घ्यायचीच आहे, जेणेकरून आपलं दान हे सत्पात्री दान आहे. या पद्धतीने आपण दान करू इच्छिता करू शकतात आणि आपल्या दानाची पावती, पोच पावती आपल्याला मिळेलच, कारण की आपला हिंदू धर्मावर आणि हिंदू धर्माच्या कार्यावर विश्वास आहे. मला मान्य आहे प्रत्येकाला कार्य करण्यासाठी घराबाहेर निघता येणार नाही, पण आपल्याला जेवढी आर्थिक मदत देता येऊ शकते तेवढी आर्थिक मदत धर्मदानाच्या माध्यमातून आपण देऊ शकता. प्रत्येका इथे आपले स्टॉल लावलेले आहेत, धर्मसेवक तिथे हजर आहेत, आपल्याला जाताना आपण धर्मसेवा देऊ शकतात. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हा जो कार्यक्रम आहे तो वारकरी कीर्तन या यूट्यूब चॅनलला पुन्हा प्रसारित होणार आहे 2 दिवसांनी. आणि याच्या मागचा जो कार्यक्रम झालेला आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला, तो सुद्धा कार्यक्रम वारकरी कीर्तन या यूट्यूब चॅनलला आहे, त्याला आपण भेट द्यावी अशी विनंती करतो. आणि यानंतर आपण ज्या कार्यक्रमाची, ज्या वक्त्यांच्या आवाजाची, ज्या शब्द आपल्याला हृदयात साठवून घेणार आहेत त्याची जी आपण वाट बघत आहात त्या प्रमुख वक्ते माननीय राजा महाराज शेंडे धारकरी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांना विनंती करतो की त्यांनी आपले शब्द, आपले शास्त्रतेज आमच्यापर्यंत पोहोचवावं आणि आमचे जे कान आतुर झालेले आहेत ते तृप्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
ओम वसुदेवसुतं देवकंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आपल्या सर्वांची पालनपोषण करती भारत माता या हिंदुस्थानाची श्रद्धा गोमाता गंगा माता, या राष्ट्राचे कुलदैवत वीर शिरोमणी महाराणा प्रताप पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, मंचकावर उपस्थित हिंदू सेवा साह्य समितीचे डॉक्टर नरेंद्र परसरामजी पाटील आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व शिवराणा रक्तगडाच्या समस्त धारकऱ्यांनो, गावकऱ्यांनो, वारकऱ्यांनो, तुमच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रणाम. आपल्या बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. परमपूज्य संभाजीराव भिडे गुरुजी जे बोलून घेतील तेच मी बोलणार आहो. आत्ताच मध्यंतरी मनमाडला काही युवकांनी त्यांची गाडी दोन चार जणांनी काही गाडी अडवण्याचा प्रयत्न केला.